नमस्कार. काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष रोहित बनकर यांनी बंडाचा झेंडा हाती घेतल्याने बारामतीत आघाडीत बिघाडी झाली आहे. त्याचा सरळ सरळ फटका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाला बसणार असल्याने राष्ट्रवादीच्या अडचणीत चांगलीच वाढ झाली आहे. दरम्यान बारामती येथे काँग्रेस भवन समोर रोहित बनकर यांचे फिक्स उमेदवार या आशयाचे फलक झळकल्याने राजकीय वर्तुळात देखील चर्चेला चांगलंच उधाण आलंय. दरम्यान त्यांच्या या बंडखोरीचा फायदा अजित पवारांनाच होईल असे देखील बोलले जाते. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष रोहित बनकर यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या उमेदवारी संदर्भात अधिक माहिती घेतली असता त्यांनी आपल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले असून वेळ प्रसंगी बंडखोरी करण्याचे देखील संकेत दिलेत. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत रोहित बनकर. नमस्कार.
नमस्ते.
नुकताच आपला राष्ट्रीय काँग्रेसच्या भवनासमोर फलक पाहिला फिक्स आमदार म्हणूनचा, आणि एक काळ असा होता की बारामतीतून राष्ट्रीय काँग्रेस संपली की काय असं बोललं जात होतं. मागच्या लोकसभेपासून कुठेतरी काँग्रेसचं नाव पुन्हा बारामतीमध्ये निघायला लागलेलं आहे ते आपल्या माध्यमातून, आणि आता पुन्हा एकदा ते चर्चेत आलेलं आहे. नेमकं ही चर्चा असताना हा लागलेला बोर्ड आणि फिक्स उमेदवारी नेमकं काय, याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत? आणि
आणि मी बारामती विधानसभा लढवणार हे जनतेच्या जोरावरची केलेल्या कामाची पावती म्हणून मी ते लढवणार. मी पक्षश्रेष्ठींना म्हणजे आमचे काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, तसेच आमचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ यांनासुद्धा पत्रव्यवहार करून मी माझी उमेदवारी मिळावी बारामती विधानसभेची यासाठी पत्रव्यवहार पाठवून मागणी केलेली आहे. मला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन काम करण्यात करायची आवड आहे. एक काळ असा होता, काँग्रेस म्हणलं किंवा काँग्रेस हे बारामती पुणे जिल्ह्यात कुठं नाव नव्हतं, पण आता अशी परिस्थिती आहे, रोहित बन म्हण रोहित बनकर म्हणलं तर काँग्रेस आणि काँग्रेस म्हणलं की रोहित बनकर, हे समीकरण झालं आहे. हे मी केलेल्या कामाची पावती आणि राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्याच्या लढ्यापासून आला आहे, पण पक्षाला एक उभारा उभारी देणारे नेतृत्व इथे नव्हतं किंवा तेवढं म्हणावं असं पाठबळ नव्हतं. म्हणजे काँग्रेस पक्षात आता मस्त की दोन आमदार आहेत इतर, पण काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांकडून तशी म्हणावं अशी ताकद दिली नव्हती. पण आता जेव्हापासून मी काँग्रेस पक्षाचं काम चालू केलं आहे तेव्हापासून म्हणजे ना आमचे प्रदेशचे उपा प्रदेशचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील यांना आणून मी एक मोठा मेळावा घेतला. त्याच्यानंतर आज बारामती तालुक्यात किंवा पुणे जिल्ह्यात कुठंही कसल्याही गोष्टीचा अन्याय झाला तर तिथं न सांगता रोहित बनकर हजर राहतो. मग ते लोकांना एक ऊर्जा मिळत गेली की आपल्या हक्काचा आपला हवा हवा असणारा उमेदवार किंवा आपल्या घरातली एक व्यक्ती म्हणून एक काँग्रेसचं नाव घराघरापर्यंत गेलं आणि त्याच्यामुळं काँग्रेस आज राष्ट्रवादीच्या बराबरीने तुम्हाला बारामतीत दिसते.
सध्या जो फलक लागले त्या संदर्भात काय सांगा? त्याच्यावरती दिसतंय की आपलं फिक्स उमेदवारी आणि फिक्स आमदार असं लिहिलेलं आहे, काय सांगा?
हे काँग्रेस पक्षाचे कट्टर कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता यांचा हा मेसेज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या जनतेच्या जोरावरतीच तुम्हाला रोहित बनकर आमदार झालेला दिसेल.
असं असलं तरी एका बाजूला राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट हे कुठंतरी आघाडी धर्म आघाडीमध्ये एकत्र आहेत असं दिसतंय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण हा बंडाचा झेंडा हाती घेतलेला आहे. नेमकी याच्यामागची मूळ कारणं काय?
ही परिस्थिती अशी आहे की आम्हाला सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून काम करायचे आहे. स्टंटबाजी जाहिरातबाजी करून काही करायचं नाही. करायचं आहे लोकांच्या जिव्हाळ्यात हात घालायचं आहे. आत्ता जी काही परिस्थिती आहे बारामती विधानसभेची असो किंवा ग्राउंड लेवलची, ती पवारांसाठी पोषक नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ह्या बारामती विधानसभेमध्ये इतिहास घडलेला दिसेल आणि तिसरा पर्याय म्हणून पवार विरुद्ध पवार जर लढाई झाली तर त्याच्यामध्ये तिसरा पर्याय म्हणून रोहित बनकर हा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये इतिहास घडवून देईन असे चिन्ह हा पंजा आहे. त्याच्यामुळं लोकांना हा माहीत असणारं चिन्ह आहे. लोकांच्या जे काही प्रतिक्रिया आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणण्याचा उद्देश एकच आहे की मला सांगतात ते की अध्यक्ष आम्हाला पर्याय नाही म्हणून त्यांना मतदान द्यावं लागतं. उद्या भविष्यात जर पंजा हे चिन्ह आलं मशीनवर तर तुम्हाला सांगतो इतिहास घडेल अशी परिस्थिती होईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट समोरासमोर येणार आहेत, याच्यामध्ये दादा निवडणूक लढतील की नाही हे प्रश्नांकित आहे. मात्र जर अशी लढत समोरासमोर झाली तर त्यामध्ये आपला काँग्रेसचा नेमका रोल काय असणार आणि जर काँग्रेसने आपल्याला तिकीट नाही दिलं तर आपली भूमिका काय राहणार?
येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाकडून जर मला उमेदवारी नाही मिळाली तर शेवट जनता जी निर्णय घेईन किंवा सर्वसामान्य जी कार्यकर्ते मतदार जो निर्णय घेतील त्या निर्णयावरती मला विचार करावा लागेल.
आपण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि काँग्रेस एकत्र आहेत, आघाडी धर्म निभावत आलेले आहेत आणि यावेळेस मात्र आपण बंडाचा झेंडा हाती घेतलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी गटाकडून युगेंद्र पवारांचं नाव समोर येत आहे विधानसभेकरिता, आपली काय भूमिका राहणार आहे नेमकी या संदर्भात? आपण कशा दृष्टिकोनातून पाहता याकडे?
हे घराणेशाही आहे.
दुसरा उमेदवार देऊन तुम्ही निवडून आणू शकता ना. आज पवार साहेबांचं ह्या बालेकिल्ल्यात वर्चस्व आहे. पन्नास वर्ष झालं पवार साहेब या बारामती लोकसभेचं सगळं कार्यकाळ पाहता इथं हा ओबीसीचा बालेकिल्ला आहे. हा बहुजन वर्गाचं सर्वात मोठं मतदान आहे या भागामध्ये. मग युगेंद्र पवारच का, रोहित बनकर का नको?
थोड्या वेळ आपण असं गृहीत धरू की राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसने आपल्याला तिकीट दिलं किंवा नाही दिलं तरी आपण भूमिका तर ठाम केलेली की आपण निवडणूक लढवणार आहात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण मताची जमवाजमव कशी करणार आहात? मग मताचं डिवायडेशन कसं राहणार आहे आपलं? काय निरीक्षण आहे आपल्या याच्यावरती?
मताचं डिवायडेशन असं आहे की आत्ता जे काय जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेले आहेत, म्हणजे आता बहुजन समाजाचं मतदान असो, ओबीसीचं असो किंवा S T S C O B C अल्पसंख्या किंवा मराठा समाजाचं असो, हे मतदान पवार साहेब असो किंवा अजित पवार असो, ह्या दोघांच्या समजा तिसरा पर्याय म्हणून जर रोहित बनकर उभा राहिला तर तुम्हाला सांगते ह्या दोघांना त्याचा लॉसच आहे. ओबीसी म्हणून ओबीसी फॅक्टर हा चालेल आणि माझे सगळ्या समाजाचे सलोख्याचे संबंध आहेत, म्हणजे मराठा समाजाचं सुद्धा मतदान मला येणार आणि जरांगे फॅक्टर हा पूर्ण फॅक्टरमुळे हा नाराज आहे, म्हणजे दादा दादांच्या मागचा सगळा मतदार नाराज आहे. त्याचा जे काय फायदा आहे तो रोहित बनकरलाच होणार आणि पवार साहेबांचा जो काही नाराज वर्ग आहे त्याचं मतदानसुद्धा रोहित बनकरलाच येणार. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी जे काय ग्राउंडचे रिपोर्ट पाहिलेत किंवा गावावाड्या वस्ती खेड्यापाड्यावरती मी फिरलो, तो सर्वे पाहता इतिहास घडल ही परिस्थिती आहे. लोकांच्या मनामध्ये खूप रोष आहे आणि लोक ते मताच्या मतपेटीत रूपांतर करून देतील.
असंही बोललं जातं की जर असं झालं आणि आपले जे बॅनर लागले, बॅनर लागल्यापासून सर्वसामान्यामध्ये चर्चा चालली की तिसरा जर एखादा उमेदवार स्ट्रॉंग मिळाला किंवा आघाडीमध्ये बिघाडी झाली तर त्याचा फायदा अजित पवारांना होऊ शकतो असंही बोललं जातं.
नाही नाही मतदार एवढे स्तूत नाहीत किंवा सर्वसामान्य जनता एवढी स्तूत नाही. माणूस सर्व जाती धर्माला घेऊन काम करणारा व्यक्ती आता जनतेला हवा आहे, घराणेशाही नको आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शंभर टक्के बदल घडेल ही परिस्थिती स्टॅम्प पेपरवरती लिहून देतो.
आपण उभं राहत असताना इतर जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न राहणार आहे का आपल्या स्थानिक पातळीवरती ज्या संघटना आहेत?
सगळ्या जाती, सगळ्या संघटना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या सगळ्यांना घेऊन हा प्रवाह चालू राहील. आत्ताशी सुरुवात झालेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये किती बदल दिसेल, म्हणजे किती संघटना नाराज आहे, किती मतदार नाराज आहे. इनमिन बारामती शहरातले मतदारसुद्धा नाराज आहेत, ह्याचासुद्धा फटका मोठा बसणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हा सर्वात मोठा बदल दिसेल आणि इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही.